नमस्कार मित्रांनो, Sarkarinaukrich या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण या चॅनलवर नवीन आहात तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नोकरीविषयक जाहिराती आपल्यापर्यंत वेळेवर नक्की पोहोचतील. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. अंगणवाडी मदतनीस या मानधन्य पदाकरिता जाहिरात. कार्यालय बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी, नागपूर शहर पश्चिम या प्रकल्पाअंतर्गत अंगणवाडी केंद्रासाठी रिक्त मदतनीस यांची मानधनी पदे भरती करावयाची आहेत. त्याकरिता नमूद क्षेत्रातील रहिवासी महिला उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. नागपूर महानगरपालिका क्षेत्राअंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी शहर पश्चिम या प्रकल्प क्षेत्राबाहेर राहणाऱ्या उमेदवारांचा अर्जाचा विचार केला जाणार नाही. तर मित्रांनो, एक लक्षात असू द्या, जे ह्या क्षेत्रात राहतात त्यांनाच या अर्जासाठी ते पात्र आहेत. इतर भागातील उमेदवार या पदाकरिता हे अपात्र असतील. पाहूया रिक्त पदांचा तपशील. रिक्त पदांची एकूण संख्या ही 8 आहे. पात्रतेचे निकष पाहूया. शैक्षणिक पात्रता किमान 12वी पास किंवा त्यापेक्षा अधिक शिक्षण असलेलं. वयोमर्यादा 18 वर्ष ते 35 वर्ष. विधवा उमेदवारासाठी कमाल वयोमर्यादा 40 वर्ष आहे. एकत्रित मानधन हे दरमहा रुपये 7,500, शासन नियमाप्रमाणे वाढ अनुज्ञेय राहील. अर्ज मिळण्याचे व जमा करण्याचे ठिकाण: कार्यालय बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी, नागपूर शहर पश्चिम. कार्यालयाचा पत्ता पहा: श्री ज्ञानेश्वर बालपांडे यांची इमारत, प्लॉट नंबर 972, हनुमान नगर, बँक ऑफ महाराष्ट्राच्या मागे, नागपूर. त्यांचा दूरध्वनी क्रमांकही दिलेला आहे, ते आपण पाहू शकता. अटी व शर्ती पाहूया. अर्जदार हा नागपूर महापालिका क्षेत्रांतर्गत बालविकास प्रकल्प अधिकारी नागपूर शहर पश्चिम या क्षेत्रातील रहिवासी असणे अनिवार्य आहे. प्रकल्प क्षेत्राबाहेरील अर्जाचा विचार केला जाणार नाही. अर्जासोबत सर्व कागदपत्रांच्या साक्षांकित प्रती तसेच लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. विधवा व अनाथ उमेदवार असल्यास उमेदवाराने सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले प्रमाणपत्र, दाखला अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. सविस्तर अटी व शर्ती अर्जासोबत कार्यालयात उपलब्ध आहेत, त्यानुसार अर्ज सादर करावेत. नेमणुकीसंदर्भात अंतिम निर्णय बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी, नागपूर शहर पश्चिम यांची राहील. त्यानंतर पाहूया, मुदतीनंतर व्यक्तिशः व टपालाने आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. अंतिम मुदत ही 18 फेब्रुवारी 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत प्राप्त झालेलाच अर्ज हा ग्राह्य धरला जातील. त्यानंतर येणारे अर्ज हे स्वीकारले जाणार नाहीत.
तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांपर्यंत, मित्रमंडळीपर्यंत नक्की पोचवा, जेणेकरून त्यांना या जाहिरातीचा लाभ घेणं शक्य होईल. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.